या शेतीची लागवड जून महिन्यातच केली जाते. जून महिन्यात जर लागवड केली ना तर आपल्याला मेमध्ये ही काढणीस हा माल आपल्याला काढणीस येतो आहे. आणि याला आपल्याला कुठलाही खर्च न करता सहज आपल्याला एक 5-6 हजार रुपये क्विंटलपर्यंत हा माल जातो आहे. कुठल्याही मार्केटमध्ये न्या तुम्ही, कुठलीही फवारणी न घेता कमी खर्चामध्ये, आणि आपण तसं बांधावर जर केले ना तरी पण व्यवस्थित होऊन जाईल. ही शेती म्हणजे कमी खर्चामध्ये येणारी आणि आपल्याला काही न करता आपल्याला 6000 रुपये क्विंटलचे रेट हिला या मार्केटमध्ये मिळतात. आता कोण्या कोण्या भागात काय म्हणतात याला तुम्ही मला कमेंट करून मध्ये सांगा. आमच्याकडे याला एरंडी म्हणतात. हे बघा, आता ही एरंडी बरेच शेतकऱ्यांना आतापर्यंत बांधावर सुद्धा याची लागवड केलेली आहे आणि तसं आपण शेती पण करू शकतो याच्यामध्ये. आणि कुठंही तुम्हाला मार्केटला असं मिळणार नाही असं कुठलंच नाही, प्रत्येक ठिकाणी याला मार्केट असते. आणि याला तर आपल्या गुजरात साईडला जेवढं मागणी असते ना याच्यामध्ये ना, हे तेलवर्गीय असतं, याच्यामध्ये तेलाचं प्रमाण भरपूर असतं. याच्यापासून डिझेल ऑइल म्हणजे असं बराचसे तेलवर्गीय असल्यामुळं याला बाजारामध्ये मार्केटमध्ये खूप असतात आणि याला 6000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळतो. आणि प्रत्येक मालाला आपल्याला कुठला कुठला तरी फवारण्या घ्यावं लागतात, पण याला यांना कुठलीही फवारणी न घेता कमी खर्चामध्ये आपण ही शेती करू शकतो. आणि याला काढणीला पण असं काही आपल्याला एवढं तकलीफ होत नाही. आता बरेचसे भागामध्ये ना बरेच शेतकरी याची शेती करतात आणि आपण क्विंटलच्या हिशोबाने जर काढला, आपण एकरी जर 1 एकर जर केलं जवळपास आपल्याला 10 ते 12 क्विंटल होतात आणि बिनखर्चिक, आणि ते सहज आपल्याला 6000 रुपये क्विंटल विकतात.
मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्हाला बियाण्याविषयी जर माहिती हवी असल्यास तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून माहिती विचारू शकता आणि आपल्याला गॅरंटीड बियाणं पण मिळू शकेल. धन्यवाद. मालाची तोडणी झाल्याच्या नंतर याला असं वाळवायला टाकायचं. एकदा वाळवायला टाकलं की 8 दिवसामध्ये याला वाळून तयार होतं आहे. आणि एकदा वाळलं की आपण याला या असे काडीच्या साहाय्यानं किंवा मशीनच्या साहाय्यानं याला आपण असं याला चुराडा करून घ्यायचं आणि वाऱ्याच्या सुतीने याला जसं उपणलं की ते हमखास याच्यातले जे दाणा असतो ते वेगळा होतो आणि बाकीचे ते जे टरफल असतात ते वेगळं होतात. आणि याला अशी काढण्यासाठी काहीच तकलीफ नाही. जसं फक्त याला आहे ना भरपूरसे वाळू घालायचं. 8-10 दिवस वाळवलं की वाळवल्याच्या नंतर जसं काडीच्या साहाय्याने याला बारीक करून घ्यायचं. बारीक केलं की याच्यातली जी गोडंबीमधला भाग असतो तो वेगळा होतो आणि जी टरफल असतो तो वेगळा होतो. आणि हे आपोआप पण फुटतं आहे, जसं जसं तपेल ना तसं तसं फुटतं. आता हे बघा तुम्हाला इथं आहे ना, हे जेवढं तपलं ना तेवढं एवढं इथं मध्ये फुटलं आहे. असं जर तपलं ना उन्हानं ते आपोआप फुटत चालतं. हे बघा आता आपोआप फुटतं ते. याला कुठं याचं काडीची गरज नाही, ठोकाची गरज नाही आणि पण सहसा आपल्याला ठोकावंच लागतं थोडंफार. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर एरंडी शेती करायची असली तर तुम्ही ह्या पद्धतीने एरंडी शेती करू शकता. हे बघा आता आपण बांधावर केलेली एरंडी शेती आणि आपण काढणीपासून तर माल बाजारात जाईपर्यंत पूर्ण आपण आपल्या चॅनलवर याची माहिती दिली जाते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. प्रत्येक आपल्याला शेतकऱ्याला मालाविषयी जर माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण प्रत्येक मालाची माहिती चॅनलवर देत असतो. हे बघा आता ही एरंडी शेती, या एरंड्या शेतीमध्ये जवळपास आपल्याला जर आपण जर बघितलं ना तर बांधावर शेती जर केली तर जवळपास आपल्याला 100% फायदा होतो. हे बघा तुम्हाला आता इथं म्हणजे हे आता हे सगळे काढणीला आलेलं माल आहे. आणि आता आहे ना आपण जूनमध्ये जर लागवड केली याची तर आपल्याला मे आणि एप्रिलमध्ये याला काढणीला चालू होते. आणि आपण याला काढणी चालू केलं नंतर आपण एक 8 दिवसामध्ये याची मळणी करून घेता येईल. मित्र, तुम्ही जर चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.